बस बस, असे असे उभे राहा. सर काश्मीर. हा, ठीक आहे, ठीक आहे.
आपल्याला सर्वांना माहिती आहे, सध्या लोकसभेची रणधुमाळी चालू आहे आणि आपल्या एक लक्षात आलं आहे की मतदानाचा टक्का कमी झालेला आहे. सध्या जनजागृती करणं खूप गरजेचं आहे. त्याचाच एक धागा पकडून आम्ही नूतन विद्यालयाने ह्या भव्य पटांगणावर ऐंशी फूट बाय ऐंशी फुटाची ही महारांगोळी साक्षरतेसाठी लोकांनी जागृत व्हावं, पालकांनी जागृत व्हावं, या रांगोळीचा अ, एकूण अ, तीनशे किलोचा वापर आम्ही केला आहे. मी आणि विद्यार्थ्यांनी मिळून ही रांगोळी साकारली. यासाठी महापालिकेचे पदाधिकारी, आमचे शाळेचे सर्व शिक्षकांनी यासाठी सहकार्य केलं आणि सर्व पालकांनी याचं कौतुक केलं. प्रसार करणं हेच खूप महत्त्वाचं आहे, हाच उद्देश ठेवून ही मोठी रांगोळी आम्ही काढलेली आहे. श्रीहरी पवळे.